अगं प्रिया,
हम्म
नऊ वाजत आल्या ती की, आणि शिवा अजून दूध कसं घेऊन आला नाही ग?
काय माहित बाय,
तू काय बोलली बिल्ली नाहीच ना हो त्याला?
मी कशाला काय बोलू त्याला आता.
पण असं काही करत नाही ग त्यो. वर्ष झालं की रतीब लावून त्याच्याकडं, आणि एकदा बी खाडा केला नाही बघ त्याने. पण आज कसा आला नाही काय माहिती.
मशीन दूध बीत दिलं नसेल आणि काय होतंय.
हम्म म्हशीने दूध नाही द्यायला काही एक म्हैस आहे बाई त्याच्याकडं. अगं दोन तीन दूध त्या म्हशी आहेत की.
होय, मी काय म्हणते आय, तो असं पण कधी वेळेवर येतच नाही आणि आज बी आला नाही. मग आपण काय करूया माहिती आहे का, रतीब बंद करून टाकूया आणि डेअरीतनं घेऊया.
डेअरीत ना? न ग बाई, डेअरीतलं दूध मिक्स असते. अगं होय, मिक्सच असतं या. नको नको, तूच जा बरं घेऊन ये दूध त्याच्या घरी जाऊन. अगं तुझं तात्या आत्ता राहणार नाही येतील बघ, जा.
बाई मी नाही जाणार, तो सोन्याला पाठव.
हाय का सोन्याला पाठव. म्हणजे सोन्या तिकडं आणि दूध तिकडं, तुला माहित नाही वय. त्याला पाठवलं की तो तिकडंच खेळत बसल. हा अगं जाणत्यापणानं तूच घेऊन ये पटदिशी, जा. तात्या आत्ताच येतील बघ मळ्यातनं. जा बरं उठ.
शिवा म्हणला होता रतीब बंद करणार, खरंच केलं नाही ना रतीब बंद.
अगं प्रिया, मी काय म्हणते, जा की जा, जरी तवली आणि जा दूध घेऊन ये.
हम्म मी नाही जाणार बाई.
हाय का?
शिवा खुरपं कुठं ठेवलंय रे माझं?
मालन मामी
प्रिया, का ग, का आलीस?
दूध न्यायला आली.
दूध न्यायला? आणि शिवाय घातलं नाही होय दूध?
नाही घातलं म्हणून तर आली.
हो का ह्यो ही शिवा बी का नाही लय ती सर गोळ्यावणी करायला लागला. शिवा, ए शिवा, अरे दूध घातलं नाही होय?
काय काय
प्रिया आली दूध न्यायला.
नाही घातलं.
काय वर तोंड करून नाही घातलं म्हणून सांगतोय आज? हा, दूध रतिबाचं तुझ्या ध्यानात राहत नाही घालायचं रोजचं. आता त्यांनी दूध नेऊन कधी चहा पाणी काय प्यायचा सांग बरं. जाती दूध घाल तिला. प्रिया कामावर जाती ग.
बर बर.
तेवढी केळीची मोटर चालू कर.
हा करतो.
शिवा
काय कालच सांगितलं ना रे ते बंद करणार आहे म्हणून. काय हिशोब घेऊन आलीस? मला वाटलं हिशोब घेऊन आलीस.
अय आता उगाले नाटक करू नको, दूध घाल गपचूप.
नाटक करायचं काय कारण आहे? काल मी तुला सिरियसली सांगितलं होतं आणि आज पण सिरियसलीच सांगतोय, मी रे ते बंद केले, जा दुसरीकडनं दूध घे.
दुसरीकडनंच घ्यायचं असतं तर तुला कशाला पाणी लावायला आली असती इथं?
हाय ना गरज मला हमपणाने वागायचं नसतंय माणसानं.
हाय गरज आम्हाला बी, पण तू पहिला शेपरू नकोस.
हे बघ प्रिया, मी आज दूध घालणार, परत तू परवा काय तरी बोलणार. एवढे सगळे उद्योग करण्यापेक्षा मी काय म्हणतोय, आपण रतीबच बंद करून टाक. तुझ्या पण डोक्याला ताप नको आणि माझ्या पण डोक्याला ताप नको.
अय आता उगाले पुढचा शेंडा मारू नकोस, दूध घाल, मला उशीर होतोय.
जा की मग, तुला कोणी थांबवलं?
ए आणि इकडे. ठीक आहे, चालली पाय आपटत. आता तुझं कसं आहे, तुझं नाव प्रिया नाही तर बिजली पाहिजे होतं, बिजली बघा तो कडकडत असते. बरं आता आली आहेस ना म्हणून दिलंय दूध. उद्यापासून काय करायचं, रतीब घालायचं का बंद करायचा?
कर बंद.
बघा खरंच बंद करेल.
कर कर. हं.
आईला वहिनी तर काय करते त्या दूध.
हा बोल की किशा.
अहो वहिनी दिसल्या त्या.
कुठं?
अहो ही काय दूध आणायला आले त्या.
थांब थांब, आलोच, थांब थांब.
या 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 या.
ए बाबा इधर. ए मिठ्या चल. कुठं? अरे चल म्हटलं ना.
गाडी काढ.
नाही काढत जा.
रस्ता काय तुझ्या बापाचा आहे व्हय?
ह्यो रस्ता माझ्याच बाण बांधलाय, फक्त डांबरी वाचाय राहिली.
होय.
वन वे फाईन बसन.
परवा कानाखाली काऊन अजून बी तुझी मस्ती जिरली नाही वाटतं.
आई ग, काय गोड गोष्टीची आठवण करून दिलीस ग. अगं पण ही मस्ती एवढ्यानं नाही जिरणार रे. ह्या मस्तीचा पॅटर्नच वेगळा आहे. दाखवू का तुला कुठला पॅटर्न आहे ते?
तो पॅटर्न कसा आहे ना ते मला चांगलंच ठाऊक आहे. वेळ आली की तो पॅटर्न कसा प्रयोगात उपयोग करायचा ना ते बी माहिती आहे.
होय, कसा म्हणजे प्रॅक्टिकली की थेरटिकली?
होय, ते कळलंच की तुला. आधीच सस्पेन्स फोडून तुझी एक्साइटमेंट संपवायची नाही मला.
पण मला आत्ताच बघायचं आहे तुझा पॅटर्न कसा आहे ते.
कळलं का तुला माझा पॅटर्न?
भैया तुम्ही एकदम मिल्की मिल्की झालाय की हा?
ए
ए
आता आईला काय सांगू, कुठं गेलं दूध? उगाच त्या जीवनरावच्या नादाला लागले. मी माझं तोंड आवरायला पाहिजे होतं, एवढं सगळं झालंच नसतं. आता आईला कसं सांगू? हा, आईला सांगते अं, ठेस लागली आणि दूध सांडलं. नको, परत खरं कळालं तर मलाच मार बसल. नाही, सगळं खरं सांगून टाकते. चार शिव्या खायला लागल्या तरी चालेल.
ए कडकडती बिजली, एवढं आश्चर्यचकित व्हायला काय झालं? दूध घालायला आलतो आणि आज बी उशीर झाल्यामुळे सॉरी बरं का.
वापस की.
भैया साहेब काय बी म्हणा, प्रिया वहिनींच्यात लईच करंट आहे बघा. एकदम चारशे चाळीसचा झटकाच दिला तुम्हासनी.
चारशे चाळीसचा झटका.
अरे असू दे की करंट नाही, एक दिवशी तुझ्या डेपीतली फीज उडून ना नावाचा भयाराव नाही.
हा बस.
हम्म. पण भैया राव, दूध कसं लागलं हो? म्हणजे पाणी बिणी होतं का नाही?
ए किशा, गाढव बुद्धीचे, इथं भैयाराव कधी नाही ते सिरियस झालेत. तू चेष्टा करतोय त्यांची.
ए थोर विचारवंत, तू नको आता ज्ञान पाजू. त्याला तुमच्या तुमची बुद्धी कुठवर झक मारते ना मला चांगलंच माहित आहे. हापस आता गप.
आणि दूध कुठं लागलं तेवढं सांग मला.
अरे जरा गडी असल्याने हापस की, बारकं पोरकं मुततंय ना तसं पाणी यायला लागलंय.
हा, आणि गाढवानं कधी घोड्याला बुद्धी शिकवू नये. भैयाराव एक बोलू का हो? प्रिया वहिनी म्हणजे नागिन आहे त्या नागिन, आणि त्यांना वशमध्ये करायचं लय जड जाणार आहे बघा आपल्याला. आता भविष्याचं काय सांगू शकत नाही आपण, पण आत्ताच्या परिस्थितीवरनं कळतंय.
नागिन आहे.
असू दे की नागिन. अरे ती जर नागिन असेल ना, हा भैयाराव मुंगूस आहे.
काय मुंगूस?
होय मुंगूसच. आणि या मुंगसाला नागिनाला कसं चित करायचं ना ते कावळ्याने शिकवायची गरज नाही. हापस आता.
आबा ला पैसे मागावं तर आबाला तर आबा लय चिकट माणूस, देणार नाही. बरं काय तर शक्कल लढवून आबाची पट्टी पाडली पाहिजे. काय करावं बरं?
आबा, आबाला आज चुना लावायचंच काय बी करून. आयडिया. आबा राम राम. आबा
राम. काय पुढारी, कस काय आला?
आईसाहेब आहेत ना होय?
होय, हाय की.
ते जरा बायकोचं काय तर काय होतं हो आय आईसाहेबाकडं.
बर.
मग तेव्हा म्हणली गेला घराकडे तर बघून या आईसाहेब आहे त्या का.
बर.
आबा आज काय दौरा काढलाय?
चाललोय जरा पंढरपूरला, काम आहे महत्वाचं.
पंढरपूरला चाललाय?
हां.
काय आबा एवढं मोठं बागायतदार तुम्ही, एवढ्या महागड्या किमतीची ही गाडी.
काय
अहो एवढ्या मोठ्या बागायतदाराच्या आबा गाडी कशी पाहिजे? चकाचक. टोल नाक्यावर गाडी जर काच दिशी थांबली ब्रेक दाबून तर एखादी बाय असली आबा शेजारून असं काचत बघितलं तर तिला तिची टेकली दिसली पाहिजे, अशी गाडी पाहिजे तुमच्या आबा. आणि काय भंगारवाल्यावाने बघा की दरवाजा. थांबा आबा पोचतो.
पुस पुस.
हा बघा बरं आता कसं शोभते का नाही बागायतदाराची गाडी?
बेस्ट. धर दोनशे रुपये.
हे आबा ही काय पैसे नाही केलं म्या.
असू दे, धर.
आबा आबा हे पैसे नाही केलं.
अरे धर. अरे धर पुढारी, असू दे.
अहो आबा आपला जुना जेवाळा बरं आणा इकडं. आता एवढ्या मोठ्या माणसाचा शब्द म्हणजे प्रमाण, आणि तो ह्या पामराला झेललाच पाहिजे हो आबा. हा आता देताय तर स्वखुशीने मग घेतो.
असू दे, असू दे, असू दे.
हा जाऊ आबा, हॅपी जर्नी.
ठीक आहे, ठीक आहे.
हा चला भाऊ राम राम.
हां.
राम राम.
भजी करून माहित का
गरम आहे तर बरं, उधार काय मिळणार नाही तर.
भाऊ? ह्यो पुढारी शब्दाचा थेट आहे पण व्यवहारात जरा लेट आहे.
हं.
असू द्या की घ्या सांभाळून.
आला का पहिलंच दिलं नाही तर कशाचा थेट आहे?
मी एकटा असल्यावर ना काय बी बोला, इज्जत काढा, पण आता चार माणसं यायला लागलीत मागणं, त्याच्या देखत काय बोल नका बरं.
बर बर बर, नाही बोलत पर दोन्ही मिळून देणार ना पुन्हा?
देणार देणार भाऊ, ही शब्द आहे पुढाऱ्याचा.
बर बर
चार माणसं यायला लागलीत बरं का, काय बोल नका.
बर बर, चा नाही पाहायला लागा हे कुणा तर घर जाळतंय पोपट, दे लवकर त्याला भजे.
नमस्कार भाऊ.
राम राम.
राम राम भाऊ.
राम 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 राम. या बसा घ्या पाहिजे.
बस. नाही नाही, असू दे असू दे.
कसा झाला प्रवास?
काय तुमच्या गावचा रस्ता राव लय खराब.
रस्त्याचं काय विचार नका, सगळीकडे जिकडं बघावं तिकडे तीच बॉम्ब आहे.
हा
तर ते जाऊ दे, आपण आपलं मुद्दा येऊया.
बोला की.
तर आपली चर्चा झाली त्याप्रमाणे एक दोन चार पोरी आहेत त्या तिकडे लांब आहे त्या वनवास मागचे, पण ती बाप जरा खर्चिक आहे हो.
बर बर
भजी काय
नाही असू दे असू
खर्चिक आहे, हिंडायचं फिरायचं म्हटल्यानंतर चार रुपये खिशात लागते.
नाही बरं का, पैशाची काय काळजी करू नका, पैसे देतो मी, पण तेवढं जमवायचं बघा.
अहो देश तर सगळे अशीच म्हणते हो, हातात आलं पाहिजे का नाही आपल्या?
नाही देणार.
सगळ्यात लाटक करता येते, पैशाचं करता येत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, एकदा का लगीन जमलं की अर्ध्या तोळ्याची अंगठी कमिशन म्हणून.
बर
अहो का तरी जबाबदारीचं काम आहे हो. आजकाल जमाना राहिलाय का कोण कोणाच्या आद्यात मध्यात फंदात पडत नाही.
नाही नाही बरं
जबाबदारीचं काम आहे. उद्या लगीन झालं, काही धोका झाला, आई बापाला पोराला कोण नाही विचारत, मध्येच त्याला धरते हो लोक येते अंगावर आमच्या पायतान घेऊन.
नाही नाही
खरं आहे खोटं आहे?
बरोबर आहे बरोबर
त्यामुळे ह्या असल्या लढतरीमध्ये कोण कोणाच्या आजकाल मध्ये पडत नाही बघा. तरी मी आपली तुमच्या शब्दाखातर रिस्क घेतोय बघा. हा मग तुम्ही म्हणत असता तर जाऊन ती येऊ कसतं तेवढं हलवून.
बर हो या की.
हा मग पैशात तेवढं करताय दोन्ही, कारण काय एक दोन संघ असतं हो, त्याचा चहा पाण्याचा जाण्याचा येण्याचा खर्च.
हो हो हा करतो की.
हो का, मला काय माझ्या पर्पजसाठी नको ती, माझी काय चूल थटलेली नाही.
नाही बरं हां बरोबर
हा उगा तुमच्या पोराचं कुठं तर कल्याण व्हावं, गोरगरिबाचा आशीर्वाद आमच्या पदरात पडावं, हीच आमची भावना आहे हो. बाकी काय आहे तेव्हा? हा द्या घाला खिशात हात.
बरोबर बरोबर आहे.
आणि दुसरा विषय असा, ही आपल्या दोघातली गोष्ट आपल्या दोघातच राहू दे.
हो.
आमच्या गावातली माणसं नाही ती शानी चांगली नाहीत हो, त्यासने आमचं बघवत नाही.
नाही
आणि एखाद्याचं चांगलं झालेलं बी बघवत नाही, एखाद्याचं चढता येईल उगव खाली वाडाय बघते तो.
बरोबर आहे बरोबर बरोबर.
म्हणून म्हटलं दोघात राहू दे, आता जमू दे, मग पुन्हा आपण बघू. हा बरं, काय घेताय का मग थंड पिन काय?
हो हो नाही न मला जरा बहिणीकडे जायचं आहे, जरा काम आहे अर्जंट.
बरं बरं चालतंय, या मग शिस्तीत.
हो हो.
हा.
किती मिश्री लावती गाय? घरात साखर कमी आणि तंबाखू जास्त लागते या.
तू काय आणून देतेस काय मला?
अगं आय, त्या मिश्रीमध्ये तंबाखू असते आणि तुला चांगल्यासाठीच सांगते मी.
मी असणार गेली तर माझी मिस्त्री सुटणार नाही.
बस लावत.
लक्का ह्यो सिक्युरिटी गार्ड तर सारखाच ड्युटीवर आहे.
तूच इकडं काय काम आहे?
कोण आहे तिकडं?
सांगतो की
नाव सांगतो घालू काठी फेकून.
अहो मी बाप्या आहे, बाप्या
कुणाचा बाप्या?
चिंगू नानीचा बाप्या.
शिंगूचा आहे वय.
होय होय चिंगूचा. काय मामी तुमचं डोळ्याचं ऑपरेशन झाल्यापासून तुम्ही मला वळखच द्यायचा विसरून गेलाय की पाक.
काय काम काढलंय तू?
अहो काम काढलंय म्हणजे अहो तुमच्याकडे चाललं होतं.
मसनात गेल्यावर बघा येणार आहे काय तू?
मग ते जाऊ द्या मामी, अं, कसं काय आता, हाय का बरी तब्येत?
हाय की बरी.
मामी काय पण म्हणा बरं का, जेव्हापासून तुम्ही माझ्या दुकानात याचं बंद झालाय का नाही तेव्हापासून का नाही माझ्या दुकानातली तेजीच कमी झाल्या.
हा. हा.
म्हणजे कसं आहे माहिती का, अहो तुम्ही जेव्हा येत होता का नाही तेव्हा शंभर पोती तंबाखू खपत होती, आणि आता फक्त एक पोत आणि नव्याण्णव पोती पडली ती तशीच घरात.
हा.
आणि इथे ती कधी कधी चंची येते एवढीच. काय करायचं आहे?
चल बाय, जाते मी.
हे बस की बाई, यायला बी दम नाही आणि जायला बी दम नाही.
सोन्या घरात नाही थांबून काय करू? मला वाटलं सोन्या घरात असेल म्हणून त्याला दुकानात लावावं असं म्हणलं होतं.
मग तू जा की, त्याला काय होतंय?
अगं गल्लीत जायला काय वाटत नाही ग, पण चौकातल्या दुकानात नाही जावं वाटत. मम्मी पप्पा नको म्हणते ती, तिथं माणसं पोर असते ती ना ग.
मग असली तर असं नात का, ती काय करतात तुला?
अगं तसं नाही, पण मम्मी पप्पाच नको म्हणते ती.
हम्म.
जाऊ दे, गल्लीत कोणाला तर पाठवते मी. हं?
हो.
बरं ऐक की, असं करू, तू चल माझ्यासोबत, म्हणजे तू आली ना की मम्मी काय बोलणार नाही. चल.
अगं नाही, मी आले असते पण माझं जर्नल अजून असंच राहिलं अर्ध लिहायचं, ते लिहिते मी.
येडे, मग आल्यावर कर की.
अगं आईला कंटाळा त्या कामावर नाही येऊन, स्वयंपाक सगळा मलाच करायला लागतो, संध्याकाळचा अभ्यास होत नाही.
बरं बरं राहू दे मग, गल्लीत कोणाला तर सांगते, जाते मी.
अं, ऐक की अर्थे, असं पण चंचीनं माझी वही घेऊन गेल्या, सकाळी आणून देतो म्हणली होती, अजून पण काय आणून दिली नाही. एक काम करते, मी बी येते, म्हणजे वही बी भेटेल तीच आणि
हम्म. मला पण आलती मागाय, पण नाही दिली मी.
म्हणजे तू दिली नाहीस म्हणून माझी घेऊन गेली. हिला ना कधी बाबा एखादी वस्तू दिल्या आणि तिनं आपण मागायच्या आधी आणून दिल्या असं कधीच झालं नाही.
अगं तशीच करते ती, म्हणून तिला मी काय देत नाही.
ऐक की अर्थे, मला एक तुला सांगायचं.
बोल की. काय ग?
बरं चल रस्त्यात सांगते मी तुला.
हा चल. काय सांगतेस? त्यानं तुझा हात धरला?
होय माझा हात धरला, मला बी सहन नाही झालं, मग मी बी तवलीत लूट डायरेक्ट त्या तोंडावर फेकलं.
अयो, काय म्हणला मग भाड्या ती?
काय म्हणतोय, बसला होता बोक्यावानी फुगून.
हम्म. मग घरी काय सांगितलंस ग?
मी आईला सांगणार होते ठेसकाळी दूध सगळं सांडलं म्हणून, पण मी घरी पोचायच्या आधी शिवानं घरी दूध दिलं होतं. मला ही गोष्ट समजत नाही, मग आईने बी मला काय विचारलं नाही, मग मी बी आईला काय विचारलं नाही.
तू तर दूध घेऊन गेली होती, मग डबल कसं काय आला शिवा दूध घेऊन?
मला तीच गोष्ट समजत नाही, शिवा दूध घेऊन घरी आलाच कसा?
हा, कदाचित त्या भाड्याला दूध फेकताना बघितलेलं असेल बघ.
मला मान्य आहे त्यांना बघितलं पण असेल, पण एकदा दूध त्यांना दिलं होतं म्हणलं तर दुसऱ्यांदा घेऊन कसा आला दूध, मला ही गोष्ट कळायला नाही.
काय माहिती.
ऐक की, चल जरा मालन मामीच्या घरनं जाऊन येऊया, माझं जरा काम आहे.
का? कसलं?
हाय ग काम तू, चल.
बर चल बाय.
शिवा ते मला एक विचारायचं होतं तुला.
खरं तर मला पण तुला एक विचारायचं होतं.
मला काय विचारायचं होतं तुला?
नाही, आधी तू विचार, तुझं विचारून झालं की मी विचारतो.
नाही, आधी तू सांग मग मी सांगते.
नाही नाही, आधी तू प्रश्न विचारलायस ना म्हणून आधी तूच विचार, तुझं विचारून झालं की मी विचारतो, नाही तर राहू दे, तुझं बी नको माझं बी नको.
अरे थांब,
काय लावलंय एवढा ताटाय लागलाय तर कशाला उगं त्याला पाणी लावते? आणि मला तर तू म्हणली मालन मामीकडे काम आहे म्हणून, मग त्यांना आवाज दे की घरात असतील का मी देव आवाज.
बरं थांबू का जाऊ? आई नाही घरात. तुला काय विचारायचं होतं?
ते मला हे विचारायचं होतं की
काय?
मला हे विचारायचं होतं की अर्धा लिटर दुधाच्या वर कधी एखादी धार जास्त न देणार तू सकाळी अर्धा लिटर घरी दूध कसं देऊन गेलास तू?
डोकं खाजव म्हणजे डोकं आहे म्हणून म्हणतोय. तू विचारला प्रश्न मी ना सांगता तुला कळेल.
ए, तुझ्यासारखं काय माझ्या डोक्यात गाय म्हशी शेण नाही भरलेलं, कळतंय की मला तेवढं.
कळतंय ना, मग कशाला विचारायला आलीस? एवढं सुपीक डोकं आहे ना तुझं.
मला ह्या गोष्टीचा प्रश्न पडलाय की तुझ्यासारखा एवढा महाकंजूस माणूस एवढा दिलदार आणि उदारमतवादी कसं काय झालाय?
कधी कधी समोरची परिस्थिती बघून दिलदार बनावं लागतं, आणि ह्या ह्या मागचं कारण आहे ना कोणाला कळणार नाही.
म्हणजे हे सगळं उपकारासाठी केलंस का?
ह्याला माणुसकीच्या नात्याने केलं असंही म्हणतात.
म्हणजे तुझ्यात किती माणुसकी हे दाखवत होतास का तू?
ह्या वृत्तीला काय म्हणतात माहिती आहे का? ज्याच्यासाठी रडावं ते म्हणतं ह्याच्यामुळे माझ्या शेजारी येऊन बसावं.
हे काय लावलंय तुम्ही दोघांनी विनाकारण, तू तू मी मी, आणि तू पण काय उगं विनाकारण ह्याच्यावर तंडत बसली. चल.
आईला हिला आता बी विचारायचं राहून गेलं. आता उद्या दूध घालायला गेल्यावरती परत हेच लपडं.